संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि वातावरण बघा, पावसाचं आहे तेच वातावरण आणि कालोख करून ठेवला नाही पावसानं. पाऊस थोडा कमी झाला आहे पण वातावरण काय बदलत नाही, आहे तेच वातावरण. पावसामुळं सगळं आहे ना वाहून आलं. ही माती आहे ना, रोड होणार होता पण माती सगळी वाहून आली. गाडीसाठी पण आपल्याला छप्पर बनवायचं होतं इथं, तर पाऊस काही कमी होत नाही. वेल्डिंगचंच बनवायचं पत्रे लावून असं, म्हणजे गाडी राहील तिथं. आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. आज तारीख आहे पंचवीस बरोबर. व्हिडिओला सुरुवात केली आहे पाच वाजता संध्याकाळी. म्हटलं एक अशीच व्हिडिओ बनवूया, काय तर भरपूर जणांचे प्रश्न उत्तर प्रश्न प्रश्न आहे. बघा समोर घर आहे, रस्त्यावरतीच घर आहे आणि घराच्या खालीच रोड आहे. हे बघा बहुतेकशे आपले सबस्क्रायबर मित्रमंडळी इकडे येऊन गेलेत. इकडे वरती घर आहे. हे बघा कधी आला तर इकडून समोरून दिसतं. पावसात सगळं बदलूनच टाकला नाही, पुरं वातावरण चेंज करून टाकला नाही. ते बघा इथं समोर घर आहे, इथं रोड येतो. कधी आलात तर खाली गेलात तर आमची मराठी शाळा आहे इकडं, आणि इकडं वरती स्टॉप आमचा शून्य मिनिटावर. बाऊल बघा सगळी चिखलावून टाकला नाही. या साईडून एक वरती पाखाडी जाते, पाखाडी माहिती असेल तुम्हाला. आणि इकडं हाच रोड जातो तो खाली. इथं कोणत्या तरी चिरे आलेले आहेत. आणि इथं आहे ना एक बोरिंग आहे, चालू नाही आहे पण दाखवतो तुम्हाला. पहिली चालू असायची पण ही चालू नाही आता. इकडं भाजवलं केले तले बघा, धुपून गेलं सगळं भाजलेलं. हे बघा ही जुनी बोरिंग आहे. इथं वडाचं झाड आहे एक छोटं. हे बघ ही बोरिंग आहे इथं, चालू नाही पण अशी जुनी बोरिंग क्वचितच बघायला भेटते आपल्याला. कुठल्या ना कोणत्या तरी गावात भेटेल तुम्हाला अशी बघायला. आणि पूर्ण बावल बघा, कचरा बिचरा सगळा वाहून आलाय पावसान.
नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजी सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हे वाक्य आणि हा आवाज कधी ऐकायला भेटेल दादा, असा मला इंस्टाग्रामवरती मेसेज आलेला आणि यूट्यूबवरती पण भरपूर लोकांचे, आपल्याच माणसांचे मेसेज आलेले की काल काल पण दोन दिवस झाले दोन व्हिडिओ बनवल्या हे आपल्या घरच्या बाजूच्याच आणि चांगला प्रतिसाद मिळतो आहे सगळ्या माणसांचा. तर मला कमेंट केला नाही की दोन दिवस व्हिडिओ बनवल्यास पण त्याच्यामध्ये तू दिसलाच नाही, असं का? हे यापुढे कोकणकर आरजी आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल की नाही, तुझ्या व्हिडिओ आम्हाला बघायला भेटेल की नाही, असे भरपूर सारे कमेंट मेसेज होते सगळ्यांचे. म्हटलं एक सेपरेट व्हिडिओज बनवूया, कारण खूप आता काय बोलत नाही आहे. कारण म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यातून जेव्हा आपली आवडती व्यक्ती, आवडती माणसं एवढ्या वर्षात आपण एकत्र संवाद असतो आणि अचानक आपल्या सोडून जातात, ते दुःख काय असतं ते प्रत्येकाचं प्रत्येकाला माहीत असतं. आणि ह्याच दुःखातून सावरत सावरत जो पुढे जातो, आता ते तुम्हाला वेगळं काय सांगायला नको आहे, तर आता जास्त काय त्याच्यावरती बोलत नाही. प्रत्येकाला काय झालं आहे ते माहितीच आहे. आणि भरपूरशा जणांनी मला प्रोत्साहन दिलं की पुढे हो, खचून जाऊ नकोस, असंच तसंच कमेंट वाचले मी सगळ्यांच्या. खरंच नशीबवान समजतो मी, कारण हे क्षेत्र, या क्षेत्रात मी नवीनच आहे. यूट्यूब क्षेत्रामधलं, सोशल मीडियामधलं याच्यामध्ये मी नवीनच आहे. असं बोलत नाही की सबस्क्रायबर वाढले मी कोणतरी मोठा झालो. मी अजून पण शिकतो आहे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि आशीर्वादामुळे, तुमच्या पाठिंबामुळे मी पुढे आलो आहे. असं काय नाही बुवा मी मा माझे फॉलोवर सबस्क्रायबर भरपूर झाले, मी मोठा कोणतरी झालो, असं काय नाही. मी शून्य आहे अजून पण. खरं सांगायचं झालं तर मी अजून पण शून्य आहे आणि शिकतो आहे आणि अजून पण काही ना काहीतरी शिकत राहीन आणि तुमच्यापर्यंत पोचवत राहीन. कारण व्हिडिओ आपले असतात सगळे गावाकडचेच. माझे व्हिडिओ काय एकदा स्टार्ट केले की एंडपर्यंत काहीतरी बडबडला. मंडळी, माझ्याकडून जेवढं पण तुमच्यापर्यंत पोचवता येईल एवढेच वेडवाकडे काहीतरी प्रयत्न चालू असतात माझे. काही ना काहीतरी नवीन द्यायचा प्रयत्न असतो. व्हिडिओ बघितला असेल, गावाकडचे असतात आपले. आणि व्हिडिओ येणार की नाही, व्हिडिओ बनवणार की नाही, मी फक्त व्हिडिओज बनवत नाही. काय जणांचा समज आहे की फक्त व्हिडिओज बनवतोस का, मी काय जण भेटतात तेव्हा पण आणि कमेंटमध्ये पण असतात, मी दुर्लक्ष करतो, कारण माझ्यासोबत असतात, माझ्या सहवासात त्यांना माहिती आहे मी नक्की काय काम करतो. नुसतंच व्हिडिओ बनवत नाही. ही एक ओळख आहे जी तुम्ही निर्माण करून दिलीत. अगोदर मी असेच कुठचे ना कुठचे तरी गावाकडचे व्हिडिओ टाकायचा, इथं गेलो व्हिडिओ टाकला, तिथला गेलो व्हिडिओ टाकला, ते व्हिडिओ व्हायरल झाले आणि तुम तुम्ही जे प्रेम दाखवलं त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोचलो आहे.
खरं सांगायचं झालं तर असं नाही की माझे फॉलोअर्स वाढले म्हणून मी कोण मोठा झालो, काय नाही, मी शून्यच आहे अजून आणि शून्यच राहणार. आणि पुढे जायचं झालं ना तर एकटा नाही, सगळ्यांना सोबत घेऊन जाणार. माझे मित्रमंडळी असतील, अजून पण कोण नवीन आला विचारायला, सगळ्यांना सांगतो मी. असं काय नाही माझ्याकडचं ज्ञान आहे ते मी माझ्याकडे ठेवत नाही, सगळ्यांना ज्ञान वाटतो. काय असेल ते सगळ्यांना सोबत घेऊन जायचं, एकट्याने कधीच पुढे जायचं नाही. उशीर होईल पण ठीक आहे, स्वतःचं स्वतः, कोण बोलणार नाही की कोणाच्या तरी जीवावर मोठा झाला. माझं सांगायचं झालं तर मी तुमच्या सगळ्यांच्या जीवावर मोठा झालो आहे, कारण तुम्ही जर मला सबस्क्राईब फॉलो केलं नसतं तर मी इथपर्यंत पोचलोच नसतो. खूप सारे सबस्क्रायबर भेटतात पण नावं काढतात, पण खरंच छान वाटतं. कधी कधी असं वाटतं पण की उगाच झालो, असं सबस्क्रायबर वाढले माझे, उगाच लोकं ओळखतात, पण खरंच एक वेगळीच फिलिंग असते ती की आपले सबस्क्रायबर भेटतात. पण कधी कधी काय काय जण आहेत ते असे येतात हातभेत कापत कापत, पोरं नवीन नवीन आहेत ते, मलाच कसं तरीच वाटतं मग. आणि जिकडे जातो ना ऑर्डरला वगैरे तर कोण ना कोणतरी ओळखीचे भेटतातच भेटतात. तर सगळ्यांना माहिती आहे मी काय काम करतो वगैरे, असं काय नाही. मी तुम्हाला सगळ्यांच्या कमेंट्स वगैरे वाचल्या, सगळ्यांनाच मी रिप्लाय करू शकत नाही. माझ्या आयुष्यात काय चाललं आहे ते माझी मला माहिती, ते सगळंच आयुष्यातलं तुम्हाला शेअर करू शकत नाही. पण जेवढं माझ्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल तेवढं काही ना काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करेन. आणि राहिला प्रश्न नवीन प्रवासाचा, तो हसत हसतच करणार आहे, कारण आठवणी संपल्या संपणार नाही आयुष्यभर. आपला प्रवास हा असाच चालू ठेवायला लागणार, एवढंच सांगेन. बाकी काय मोठा असा विशेष व्हिडिओ नव्हता की कुठला तरी विषयावर काय, असंच माझ्या आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर भरपूर काय, पण समोरचा माणूस रडेल एवढी भयानक स्टोरी आहे माझ्या आयुष्याची. जाऊ दे, प्रत्येकाचं दुःख प्रत्येकाकडे, तरी पण आपण कायम हसून असतो, हसत खेळत. आणि एक सांगतो, हसणारा प्रत्येक चेहरा हा आनंदानेच हसतोय असं नाही की त्याच्या मागचं कारण काहीतरी असेल. नुसता हसतोय, मस्त मजा मस्ती करतोय, फिरतोय, तर असं काय नाही की तो आनंदीच आहे किंवा मजा मस्ती करतोय. प्रत्येकाचं आयुष्य असतं आणि प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी अडचणी असतातच. आपण त्याच्याकडे अडचणीवर मात करून पुढे जायचं. मंडळी, खरं सांगायचं झालं ना तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि पाठिंब्यामुळे मी अजूनपर्यंत खंबीर उभा आहे आणि असंच खंबीर उभा राहीन. जेवढं जमेल तेवढ्या लवकर सावरायचा प्रयत्न करेन आणि पुन्हा एकदा तुम्हाला कोकणकर आरजी नव्या रूपाने हसत खेळत पाहायला मिळेल. असं काही नाही व्हिडिओ नाही टाकले म्हणजे कोकणकर आरजी थांबला किंवा खचून गेला.
खचणारी नाही आणि थांबणारी नाही. शून्यातून नव्याने सुरुवात करेन, भले उशीर लागला तरी चालेल यशाच्या टोकावर पोचेपर्यंत, पण हार कधीच मानणार नाही. पाऊस बघा, आज आहे, उद्या पण आहे, परवा पण आहे. सुरुवात झाली की पडतच जातो. जरी शून्यातून सुरुवात केली ना तरी थांबणार नाही यश गाठल्याशिवाय. एकच स्वप्न आहे की सिल्वर प्ले बटन मिळावं माझ्या कोकणकर आरजी या नावानं, कारण ही तुम्ही दिली ओळख आहे माझी. येईल हळूहळू, काय घाई नाही आहे. सर्व माझ्या मित्रांना सांगेन, मित्रांनो प्रयत्न करत राहा, नक्कीच यश मिळेल आपल्याला. नाही भेटला तर माझा मित्र आहे, भाऊ पण आहे यश, त्याला भेटवून देईन. चला मित्रांनो, व्हिडिओ थांबवतोय, काय जास्त असं हे नाही. थोडेसे दोन शब्द माझे ज्या मनात वावरत होते ते तुमच्यापर्यंत पोहोचवले. पाऊस पण वाढला, आवाज तुम्हाला कमी येत असेल, पण व्हिडिओ येतील आपले आता. जसा जसा टाईम मिळेल कामातून तसे तुम्हाला तुमच्यापर्यंत काही ना काही ते व्हिडिओ टाकत राहीन. आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. अजून काय सुधारणा पाहिजे असेल ते पण कमेंट करून सांगा. माझ्याकडून वेड्या वाकड्यासारखं काय जमतं ना तर टाकतो मी. पाऊस बघा दणकावतोय, आता सर कमी होता, आता परत वाढला. तर व्हिडिओ पण मी जास्त मोठा नाही केला, छोटाच केला आहे. का तर भरपूर जणांचे प्रश्न होते की व्हिडिओ बनवणार की नाही याच्यापुढे. असं काय नाही, फक्त व्हिडिओच नाही, काम पण करतो, व्हिडिओ पण बनवतो. सगळ्यांचे मनोरंजन पण करणार, व्हिडिओ पण बनवणार, सगळ्यांना कोकण दर्शन पण घडवणार. आणि शुभ सकाळ मंडळी, थेट स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजी सोबत सगळ्यांचं स्वागत आहे. हे नक्कीच तुम्हाला ऐकायला येईल आता रोजच्या रोज किंवा कधी वेळ भेटेल तेव्हा. पण आताचा हा व्हिडिओ थांबवतोय कारण पावसाला सुरुवात झाली. तर चला टाटा बाय बाय. तिकडे घर आहे, कधी आलात तर या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर आरजी के साथ, थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.